नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण मस्त कुरकुरीत अशी मार्केट सारखी कोबी मंचुरियन बनवणार आहोत. त्यासोबत जी चटणी असते ती चटणी देखील आपण इथे बनवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने पहिल्यांदाच बनवत असाल तरी तुम्हाला जमेल इतक्या सोप्या पद्धतीने हे आपण कोबी मंचुरियन आणि त्याच्यासोबतची चटणी बनवणार आहोत. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर इथे मी 2 कोबीचे गड्डे घेतलेले आहेत, मोठा एक आहे आणि छोटा एक आहे. तर मोठा मला 10 रुपयाला भेटलेला, अगदी वजनाने 1 किलोच्या वरती आहे आणि छोटा 20 रुपयाला. दोन्ही वेगवेगळीकडून घेतलेलं त्यामुळे इतका फरक आहे. तर मी छोटा साईडला ठेवते आणि मोठा जो 1 किलोपेक्षा जास्त होता अगदी तो मला फक्त 10 रुपयामध्ये भेटलेला, तो घेऊयात आणि त्याचे मंचुरियन बनवूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खिसणीने हे खिसून घ्यायचं आहे. पाहू शकता मी इथे खिसून घेतलेला आहे. मधला जो भाग असतो तो काढून घेऊयात आणि छान असं खिसून घेतलेलं आपण चेक करून घेऊयात यामध्ये एखादं मोठं पान वगैरे राहिलेलं आहे का काय. आता पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण जर चिरून घ्यायचं म्हटलं कोबीज तर फार जास्त वेळ लागतो आणि लहान मोठे साईजचे चिरले जातात. याकरिता खिसणीने खिसून घ्यायचं म्हणजे एकसारखी हे खिसले जातं. आता यामध्ये मी 1 चमचा लसूण आले पेस्ट टाकून घेतलेला आहे, मोठा 1 चमचा, अर्धा चमचा मीठ आहे, मीठ थोडंसं कमीच टाकायचं. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखट तुम्ही जास्त तिखट हवं असेल तर वाढवू शकता यामध्ये अजून. 1 चमचा काळी मिरी पूड आणि त्याचसोबत थोडासा खाण्याचा कलर टाकलेला आहे आणि 1 चमचा सोया सॉस टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक एक वाटी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून घेत आहे. पाहू शकता ही 1 वाटी मैदा टाकलेला आहे आणि त्याचसोबत 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचे आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं प्रमाण असं ठेवायचं की आधी एक एक वाटी टाकून पाहायचं. तुम्हाला जर हे थोडंसं पातळ वाटत असेल तर दोन्ही समप्रमाणात वाढवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण तुम्ही ठेवून घेऊ शकता. आता मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. मला एक एक वाटी पुरेसं झालेलं आहे. 1 किलोपेक्षा थोडंसं जास्त कोबीज होतं त्याला. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी जास्त अजून मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकलेलं नाही. आता याची तुम्ही जसं आपण बेसन पिठाचे भजी सोडतो त्या पद्धतीने सोडून तळून घेऊ शकता किंवा अगदी मार्केटसारखे बनवायचे असतील छोटे छोटे बॉल्स बनवून तळून घेऊ शकता. मला मार्केटसारखे बनवायचे आहेत याकरिता मी तर सेम मार्केटमध्ये जसे बॉल असतात तसे मी छोटे छोटे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आता तळताना तेल छान गरम झालेलं पाहिजे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम आचेवरती पाहिजे. मध्यम आचेवरती पूर्णपणे आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. जर मोठी गॅसवरती तुम्ही तळलं तर लगेच तळली जातात, वरून तळली जातात पण आतून ती कच्ची राहतात. याकरिता मध्यम आचेवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर लगेच चमचा किंवा झाऱ्यानं त्याला हलवायचं नाही, नाहीतर ते पूर्णपणे फिसकटतात, त्यांचा शेप पूर्णपणे जातो. याकरिता 2 ते 3 मिनिटांनंतर पूर्णपणे त्यांचा कलर बदलला की मग यांना व्यवस्थित मिक्स करून खालीवर करून तळून घ्यायचे आहेत. जवळजवळ 3 ते 4 मिनिटे लागतात फक्त फ्राय होण्यासाठी. पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. मस्त हे मंचुरियन फ्राय झालेले आहेत बॉल्स हे. आता काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने राहिलेले सगळे बॉल्स आपण इथे तळून घेऊयात. तर मी इथे सगळे बॉल्स तळून घेतलेले आहेत, मस्त कुरकुरीत बनलेले आहेत. जे चिकटलेले असतात ते देखील नंतर निघतात आणि तुम्हाला दिसतच असेल की किती कुरकुरीत असे आपले हे मंचुरियन बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. आता आपण चटणी बनवण्यासाठी तयारी करूयात. एका बाउलमध्ये मी इथे 2 चमचे टोमॅटो केचप घेतलेला आहे, त्यासोबत 1 चमचा रेड चिली सॉस घेतलेला आहे, 1 चमचा ग्रीन चिली सॉस घ्यायचा आणि जवळजवळ 1.5 चमचा व्हिनेगर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे सोया सॉस टाकून घेणार आहे आणि ही सगळी सॉसेस आधी आपण मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. अशा पद्धतीने बनवलं तर सगळ्यात सोपी चटणी बनवण्यासाठी आपल्याला सोपं पडतं. आता मी हे मिक्स करून घेतलेले आहेत सगळे सॉसेस. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घ्यायची आहे. तर कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवण्यासाठी मी एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेत आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या वगैरे काहीसुद्धा ठेवायचं नाही, एकसर असं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण देखील बनवून तयार झालेलं आहे आणि चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. लसूण आता बारीक चिरून घ्यायचा आहे आणि एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये बारीक चिरलेलं लसूण टाकून घ्यायचं आणि थोडंसंच परतायचं, जास्त वेळ परतायचं नाही लसूणला. त्यानंतर यामध्ये जे सॉसेस आपण बनवून ठेवलेले होते ते टाकून 2 ते 3 सेकंडसाठी परतवून घ्यायचे. सॉसेस परतल्यानंतर यामध्ये जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी होती ती टाकून घ्यायची आणि ती देखील मंद आचेवरतीच 2 ते 3 सेकंडसाठी परतवून घ्यायची. थोडासा तुम्हाला कलर बदललेला दिसेल इथे. कलर बदलला की यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. जितकं तुम्हाला चटणी हवी आहे तितकं पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊयात. अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं. मार्केटसारखं लुक देण्यासाठी यामध्ये चिमूटभर लाल कलर टाकून घ्यायचा. ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता, पण मार्केटमध्ये अगदी लाल कलरची भेटते, याकरिता इथे मी लाल कलर टाकलेला आहे. आणि तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर यामध्ये तुम्ही ग्रीन चिली सॉस किंवा लाल तिखट टाकून घेऊ शकता. आता हे सगळ्यांची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा साखर टाकून घेऊयात आणि टेस्ट अकॉर्डिंग थोडंसं मीठ टाकून घेऊयात. मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण की सोया सॉसमध्ये मीठ असतं याकरिता. 2 मिनिटे शिजवायचं आहे आणि अशा पद्धतीचा दाटसरपणा आला की यामधलं सॉस काढून घेऊयात.
आता मी एक्स्ट्रा जो सॉस सगळं काढून घेतलेला आहे आणि एक प्लेट मंचुरियनसाठी जितकं सॉस लागतं तितकं सॉस यामध्ये ठेवून घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला इथे मी दाखवते एक प्लेट बनवून, जसे मार्केटमध्ये बनवतात तशी. तर मंचुरियन थोडेसे टाकून घेतलेले आहेत आणि या सॉसेसमध्ये 2 मिनिटांसाठी खालीवर करून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोबीची पाणी टाकून घेतलेली आहेत, म्हणजे छान मार्केटसारखंच लूक येतो. तर आमच्या इथं 10 रुपयामध्ये फक्त 4 किंवा 5च मंचुरियन बॉल्स मिळतात. आपण 10 रुपयामध्ये घरामध्ये किती बॉल्स बनवलेले आहेत तुम्ही पाहू शकता. तर आणि घरची पौष्टिक अशी रेसिपी बनते. मार्केटमध्ये खाण्यापेक्षा आणि घरात खाण्यात फार फरक असतं, पण टेस्टमध्ये तुम्हाला फरक लागणार नाही. तुम्ही जर कोणाला खायला दिला तर कोणीसुद्धा म्हणणार नाही की तुम्ही हे घरी बनवलेलं आहे, अगदी मार्केटसारखी टेस्ट लागते. तर पहा इथे आपली मंचुरियनची प्लेट बनवून तयार झालेली आहे आणि तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत चटणी कशी बनवायची आणि मंचुरियन बॉल्स कसे बनवायचे हे मी सांगितलेले आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि तसेच Karishmas mejwaniला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तुम्ही असं डीप करून खाऊ शकता सॉसमध्ये किंवा जे मंचुरियन बॉल्स आपण सॉसमध्ये तयार करून ठेवलेले आहेत तसे खाऊ शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.